नमस्कार, आपण चालू घडामोडी बघत आहोत सत्तरावी आवृत्ती देवा जाधवर सरांची. तर आज आपण त्याचा पुढचा भाग बघणार आहोत. कसला? तर महत्त्वाचे पुरस्कार हा टॉपिक आपला चालू होता. तर आजचा पहिला पुरस्कार आहे बॅलन डी'ओर पुरस्कार. फ्रान्स फुटबॉल मासिकातर्फे एकोणावीसशे छप्पन्न सालापासून पुरुष गटात तर दोन हजार अठरा सालापासून महिला गटात बॅलन डी'ओर पुरस्कार दिला जात आहे. नीट लक्षात ठेवा, महत्त्वाचं स्टेटमेंट आहे का, कारण पुरुष गटात खूप आधीच सुरुवात झाला आहे आणि रिसेंटमध्ये महिला गटात सुरू झाला आहे. ठीक आहे. फ्रान्स फुटबॉल मासिकातर्फे एकोणावीसशे छप्पन्न सालापासून पुरुष गटात तर दोन हजार अठरा सालापासून महिला गटात बॅलन डी'ओर पुरस्कार दिला जात आहे. फुटबॉलमधील सर्वात प्रतिष्ठेचा हा पुरस्कार समजला जातो. पुरस्कार क्रमांक आहे अडुसष्टावा. पुरुष गटात रॉड्री जे स्पेनचे आहेत, मँचेस्टर सिटी क्लब. महिला गटात ऐताना बोनमती, स्पेन, बार्सिलोना क्लब. ठीक आहे. पुरुष कोच कार्लो एन्सेलोटी, महिला कोच एमा हायेस. पुरुष क्लब क्लब रिअल माद्रिद आणि महिला club Barcelona. Gerd Muller trophy Harry Kane आणि एम्बाबे. मेस्सीने आठ तर रोनाल्डोने पाच वेळा हा पुरस्कार पटकवला आहे. मेस्सीने किती वेळा? आठ वेळा, तर रोनाल्डोने पाच वेळा पुरस्कार पटकवला आहे. रॉड्री आणि ऐताना बोनामती मिडफिल्डर आहेत. ऐताना बोनामतीने सलग दुसऱ्या वर्षी हा पुरस्कार पटकावला. हा पुरस्कार मिळवणारा रॉड्री हा एकोणावीसशे साठ नंतरचा पहिला स्पॅनिश खेळाडू ठरला. आता रॉड्री हे स्पेनचे आहे कसं लक्षात ठेवा. आर एस, आर नंतर एस येतो, ही स्ट्रिक मी आधी पण एका खेळाडूसाठी सांगितली आहे, ती स्ट्रिक इथे पण लक्षात ठेवा. आर एस, रॉड्रीचा आर आणि स्पेनचा S, P Q R S T एकामागून एक एकात येतात म्हणून आर एस. आणि ऐताना बोनामती पण कुठले आहेत? स्पेनचे आहेत. हां, असं करून म्हणजे दोन्ही खेळाडू जे आहेत ते स्पेनचे आहेत. रॉड्रीचं लक्षात ठेवायचं स्पेन आणि सोबत मग ऐताना बोनामती बोनमती यांचं पण काय आहे? स्पेन. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आता आणि ऐताना बोनामतीला सलग दुसऱ्या वर्षी हा पुरस्कार मिळाला आहे, लक्षात राहू द्या. रॉड्री हा एकोणावीसशे साठ नंतरचा पहिला स्पॅनिश खेळाडू आहे. मेस्सीने आठ, रोनाल्डोने पाच वेळा हा पुरस्कार पटकावला आहे. पुढे बघू. पुढचं आहे रामानुजन पुरस्कार दोन हजार चोवीस. बॅलन डी'ओर पुरस्कार पाहिला तो पण दोन हजार चोवीसचा होता. रामानुजन पुरस्कार दोन हजार चोवीस, दोन हजार चोवीसचा पुरस्कार अलेक्झांडर डन, अमेरिका. पुरस्काराची सुरुवात दोन हजार पाच, स्वरूप दहा हजार अमेरिकी डॉलर. गणितातील अतुलनीय योगदानाबद्दल हा पुरस्कार दिला जातो.
कार्य ज्यांनी मॉड्युलर फॉर्म, अर्ध अविभाज्य वेट फॉर्म, मेटाप्लेटिक फॉर्म आणि त्याचे त्यांचे अविभाज्य संख्या आणि पूर्णांक विभाजनाच्या अभ्यासात अनेक प्रगती साधली आहे. या पुरस्काराचे नाव प्रसिद्ध भारतीय गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या नावावर आहे. जगभरातील बत्तीस वर्षाखालील गणिततज्ज्ञांसाठी खुलं आहे. रामानुजन पुरस्कार अलेक्झांडर डन हे अमेरिकेची व्यक्ती आहे, त्यांना मिळाला. सुरुवात दोन हजार पाचला, स्वरूप दहा हजार अमेरिकी डॉलर, गणितासाठी दिला जातो. नंतर जगभरातील बत्तीस वर्षाखालील गणिततज्ज्ञांसाठी हा पुरस्कार खुला आहे. पुढे विष्णुदास भावे पुरस्कार दोन हजार चोवीसचा पुरस्कार सुहासिनी उर्फ सुहास जोशी यांना मिळाला. पुरस्कार क्रमांक छप्पन्नावा, स्वरूप आहे पंचवीस हजार रुपये. कोणाद्वारे? तर अखिल भारतीय नाट्यविद्या मंदिरद्वारे दिला जातो. ठीक आहे. मराठी रंगभूमी दिन कधी असतो? तर पाच नोव्हेंबरला असतो. सुहास जोशी यांच्याविषयी या गेल्या पन्नास वर्षापासून अभिनय क्षेत्रात आहे. गंभीर आणि विनोदी भूमिका साकारण्यात त्यांचा हातखंडा आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये वयाच्या पंचवीसाव्या वर्षी बॅरिस्टर नाटकाने सुरुवात केली. नीट लक्षात ठेवा, बहात्तरमध्ये एकोणीसशे बहात्तरमध्ये वयाच्या पंचवीसाव्या वर्षी बॅरिस्टर नाटकाने त्यांनी सुरुवात केली. गाजलेली नाटके सख्खे शेजारी, गोष्ट जन्मांतरीची, आनंदी गोपाळ, अग्निपंख, एकच प्याला, नटसम्राट, कन्यादान, किरवंत, डॉक्टर तुम्हीसुद्धा, बाजीराव मस्तानी. मराठी चित्रपट अगबाई अरेच्चा, आघात, आनंदाचं झाड, तू तिथे मी, सातच्या आत घरात. दूरचित्रवाणी मालिका सांज सावल्या, तू तेव्हा तशी आणि ललित. ठीक आहे. आता हा नोबेल पुरस्कार मी सेपरेट घेते, जरा इन डिटेल मला घ्यावे लागतील. आपण तो सोडून पुढचे बघू, मग नंतर नोबेल प्राईज घेते मी तुमचे. पुढे आहे राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार तेवीस, जाहीर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये, क्रमांक पाचवा आहे. सुरुवात दोन हजार आठ. कोणाद्वारे? तर जलशक्ती मंत्रालय, मंत्री सी आर पाटील. सर्वोत्कृष्ट राज्य श्रेणी पहिले तीन क्रमांक ओडिशा, उत्तर प्रदेश, गुजरात. ओडिशा, उत्तर प्रदेश, गुजरात. ठीक आहे. आता मला तुम्हाला आता मला तुम्हाला याची ट्रिक कशी सांगायची ती नीट समजून घ्या. ठीक आहे. मला काय म्हणायचं आहे की ओडिशा, उत्तर प्रदेश आणि गुजरात. हां, तर समजा आपण असा ओ काढला मोठा, हां ओ काढला आणि समजा हा असा अर्धा कट केला, हां, तर खाली काय येतं? उत्तर प्रदेश. ठीक, म्हणजे उत्तर प्रदेश म्हणजे मला काय म्हणायचं होतं की असा असा हा गोल आहे ज्याला आपण ओ म्हणू आणि तो असा वरून समजा कट केला तर हा अर्धा जो गोल राहतो तो राहतो यू. आता यू आहे तर यू आहे तर मग तो आकार कसा झाला, बादलीसारखा झाला ना यूचा आकार. मग त्याच्यात आपण बादलीत पाणी भरतो ना, आणि यू कशापासून तयार केला, तो ओ पासून तयार केला. अशा पद्धतीने काय लक्षात ठेवाल, ओ पासून यू तयार केला म्हणून म्हणून ओडिशा एक नंबर, उत्तर प्रदेश दोन नंबर आणि गुजरात तीन नंबर. एक प्रयत्न केला मी ट्रिक बनवायचा, माझं तर लक्षात राहतंय, तुम्ही बघा आवडलं तर ठीक आहे, नाही तर मग तुमच्या पद्धतीने लक्षात ठेवलं तरी चालेल. या पुरस्कारात महाराष्ट्र गटप्रकार प्राप्त पुरस्कार संस्था देशातील क्रमांक. सर्वोत्कृष्ट महाराष्ट्र पाणी वापर संस्था गट पेन टाकळी प्रकल्पस्तरीय पाणी वापर महासंघ प्रथम क्रमांक. सर्वोत्कृष्ट स्थानिक स्वराज्य संस्था पुणे महापालिका तिसरा क्रमांक आहे, हां तिसरा क्रमांक. सर्वोत्कृष्ट संस्था गट बायफ संस्था प्रथम क्रमांक, युवा मित्र संस्था द्वितीय क्रमांक. सर्वोत्कृष्ट उद्योग गट रेमंड युको डेनिम प्राली प्रायव्हेट लिमिटेड यवतमाळ तिसरा क्रमांक. ठीक आहे, आता हे मी जास्त समजावून नाही सांगत, मला नाही वाटत खूप याच्यात विचारलं जाईल म्हणून काही, पण हे नीट लक्षात ठेवा. ओडिशा, उत्तर प्रदेश, गुजरात राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार तेवीस. ठीक आहे, आता आपण बघूया दादासाहेब फाळके पुरस्कार. जाहीर कधी झाला? तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला. वितरण कधी आहे? आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. पुरस्काराचं वर्ष नीट लक्षात ठेवा, दोन हजार बावीस आहे. दोन हजार चोवीसमध्ये जरी दिला आहे ना तरी दोन हजार बावीस हे पुरस्काराचं वर्ष आहे. क्रमांक आहे चोपन्नावा. हां, प्राप्त व्यक्ती मिथुन चक्रवर्ती, खरे नाव नीट लक्षात ठेवा गौरांग चक्रवर्ती. मिथुन चक्रवर्ती यांच्याविषयी सोळा जून एकोणीसशे पन्नास रोजी कलकत्ता येथे जन्मलेल्या मिथुन चक्रवर्ती यांनी बंगाली, हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड, ओडिया आणि भोजपुरी अशा विविध भाषांमध्ये तीन तीनशे पन्नासहून अधिक चित्रपट केले. तीन वेळा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि दोनदा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला. तीन वेळा राष्ट्रीय चित्रपट आणि दोनदा फिल्मफेअर पुरस्कार. पहिला राष्ट्रीय पुरस्कार मृगया या चित्रपटासाठी, ठीक आहे. दुसरा ताहादर कथा यासाठी आणि तिसरा स्वामी विवेकानंद या चित्रपटासाठी. पहिला लक्षात ठेवा, तिसरा पण लक्षात राहतोय स्वामी विवेकानंद, पण तिसरा आहे हे नीट लक्षात ठेवा. आणि मृगया पहिला पहिला राष्ट्रीय पुरस्कार मृगया चित्रपटासाठी आणि तिसरा स्वामी विवेकानंदांसाठी. आणि महा दुसरा लक्षात ठेवा ताहादर कथा. दोन हजार चोवीसला पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आता हे पण लक्षात ठेवा की त्यांना दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार बावीसचा दादासाहेब फाळके मिळाला. मग दोन हजार चोवीसला कोणता पुरस्कार मिळाला अजून, तर पद्मश्री मिळाला आहे. इतर कोणते दिले तर ते चुकीचं राहील, म्हणून पद्मश्री नीट लक्षात ठेवा. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आलेला डिस्को डान्सर हा शंभर कोटींची कमाई करणारा हिंदी चित्रपटातील पहिला चित्रपट आहे. फार महत्त्वाचा पॉईंट आहे. दोन हजार एकवीसमध्ये भाजपमध्ये प्रवेश, माजी राज्यसभा सदस्य. ठीक आहे, भाजपमध्ये प्रवेश, माजी राज्यसभा सदस्य, दुसरं काही लिहिलं असेल तर ते चूक असेल, लोकसभा वगैरे. हां, त्याचे गाजलेले चित्रपट त्यांचे गाजलेले चित्रपट मुझे इंसाफ चाहिए, हमसे है ज़माना, पसंद अपनी अपनी, घर एक मंदिर, कमांडो, कसम पैदा करने वाले की अग्निपथ. ठीक आहे. दादासाहेब फाळके पुरस्काराविषयी भारतीय चित्रपटसृष्टीच्या वाढीसाठी आणि विकासासाठी उत्कृष्ट योगदान देणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला जातो. पुरस्कार सुरुवात कधी झाली तर नाईन्टीन सिक्स्टी नाईन. पहिला पुरस्कार देविका राणी. स्वरूप किती आहे? दहा लाख रुपये आहे. दोन हजार एकोणावीसचा रजनीकांत यांना, वीसचा आशा पारेख यांना आणि एकवीसचा वहिदा रहमान यांना. म्हणजे एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न आणि आत्ताचा चोपन्न. लक्षात ठेवा, रजनीकांत, आशा पारेख आणि वहिदा रहमान. रजनीकांत, आशा पारेख आणि वहिदा रहमान. ठीक आहे. आता दादासाहेब फाळके चित्रपट, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक. मूळ गाव त्यांचं धो मूळ नाव मूळ नाव त्यांचं धोंडीराज गोविंद फाळके. जन्म तीस एप्रिल अठराशे सत्तर, त्र्यंबकेश्वर, नाशिक. चित्रपट निर्मिती करणारे भारतातील पहिली व्यक्ती. एकोणावीसशे तेराला पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र. ठीक आहे. आता बघूया अटल भूजल समृद्ध ग्राम पुरस्कार कोणाद्वारे? महाराष्ट्र शासन, पाणी पुरवठा व स्वच्छता. राज्यस्तरीय अटल भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेचे पुरस्कार वितरण सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये पार पडले. प्रथम पुरस्कार कर्हाटे, जिल्हा पुणे, स्वरूप एक कोटी. द्वितीय पुरस्कार जरूड, जिल्हा अमरावती, स्वरूप पन्नास लाख. आणि तृतीय पुरस्कार किरसाल, जिल्हा सातारा, स्वरूप पन्नास. आता याच्यासाठी मी काय लक्षात ठेवले, आधी तर प्रथम, द्वितीय, तृतीय असे लक्षात ठेवा हं. त्याच्यानंतर पहिला पुरस्कार एक कोटी, मग पन्नास कोटी, ए सॉरी पहिला पुरस्कार एक कोटी, मग पन्नास लाख, मग तीस लाख, असं कमी कमी करत जायचं. ठीक आहे. पुणे, अमरावती आणि सातारा जिल्ह्यात जिल्ह्यातील गावांना मिळालेला. तर मग कसं लक्षात ठेवा की पुणे, हे जे पुणे आहे ना ते अमर आहे. अमर कशासाठी? ताऱ्यांसाठी. पुणे अमर ताऱ्यांसाठी किंवा पुणे अमर ताऱ्यांच्या अभ्यासासाठी. आता पुणेच का अमर आहे ताऱ्यांच्या अभ्यासासाठी? कारण तिथे ती आयुका एक संस्था आहे, ठीक आहे. ॲस्ट्रॉलॉजी जी खगोलशास्त्राची रि रिलेटेड आहे बघा आयुका, तर मग त्याच्याशी कोरिलेट करून आपण लक्षात ठेवू, ठीक आहे. आणि मग म्हणजे कसं मी ल म्हटलंय बघा, पुणे अमर आहे ताऱ्यांसाठी. आता तारा, तारा म्हणजे आकाशातलं खगोलशास्त्रातलीच एक वस्तू वस्तू किंवा पार्ट झाला ना तो, म्हणून मग आयुकाचा मला संदर्भ घ्यावा लागला तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी, ठीक आहे. पुणे अमर आहे कशासाठी? ताऱ्यांसाठी. ताऱ्यांसाठी का? तर तिथे आयुका ही संस्था आहे म्हणून, ठीक आहे. ॲस्ट्रोफिजिक्सशी रिलेटेड जी संस्था आहे ती, म्हणून मग ताराचा संदर्भ तसा घ्यायचा, पुणे अमर आहे ताऱ्यासाठी, ठीक आहे. समजलं असेल ना आता. मग प्रथम क्रमांक पुणे, दुसरा अमरावती आणि तिसरा सातारा. आणि त्यांची का गावांची नावं बघा, कर्हाटे, जरूड आणि किरकसाल. हां, आता जर शॉर्टमध्ये लक्षात ठेवलं तर कसं, आधी हे तर लक्षात ठेवायचं, पुणे, अमरावती आणि सातारा. आणि के जे के, के जे के. आणि एक गंमत बघा, कर्हाटे, जरूड आणि किरसल सगळ्याच्यात लगेच इनिशियल नंतर रचा उच्चार आहे, म्हणून मी इथे के जे आर जरी लिहिलं आहे ना तरी स्मॉल याच्यात मी आर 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 लिहिलेलं आहे, त्यामुळे असं पण लक्षात ठेवा. म्हणजे पेपरला समजा याच्यावरच प्रश्न आला तर उत्तर ते पण सुटायला पाहिजे की त्याच्यात आरचा उच्चार होता, आपल्याला ज्याच्यात आरचा उच्चार आहे ते आन्सर टिक करायचं आहे, म्हणून मी हे पण लिहिलं आहे. आता बघूया आयफा अवॉर्ड दोन हजार चोवीस. IIFA international I I F A International Indian Film Academy Awards. हां, कुठे झालं तर अबुधाबी या ठिकाणी. सर्वोत्कृष्ट चित्रपट ॲनिमलला मिळाला, ठीक आहे. दिग्दर्शक संदीप रेड्डी वागा. सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान जवानसाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री Rani Mukherjee, Missus Chatterjee versus Norway. सुंदर पिक्चर आहे, मी स्वतः पाहिला आहे आणि मला पर्सनली आवडला आहे तो पिक्चर, बघू शकता तुम्ही. मग लक्षात ठेवा, आयफा award Rani Mukherjee, Missus Chatterjee versus Norway, छान पिक्चर आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक विधू विनोद चोपडा, बारावी फेल. पुन्हा रिपीट करते, आयफा अवॉर्डमध्ये जर सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हटला तर ॲनिमल, त्याचे दिग्दर्शक आहे संदीप रेड्डी वागा. सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हटलं तर शाहरुख खान जवानसाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हटलं तर राणी मुखर्जी, मिसेस चॅटर्जी व्हर्सेस नॉर्वे. आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक विधू विनोद चोपडा, बारावी फेलसाठी, ठीक आहे. आता लापता लेडीज चित्रपटाचे ऑस्करसाठी नामांकन. आता लापता लेडीज पिक्चर पण फार सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. एंडिंग पण छान दाखवले, ते पोलीस स्टेशनमध्ये जे त्यांनी दाखवले शेवटी, अगदी शेवटचं जे आहे ते मला आवडलं त्यांनी जे दाखवलं ते, आणि ओव्हरऑल पिक्चर छान आहे. लापता लेडीज चित्रपटाचे ऑस्करसाठी नामांकन द्वारे Film Federation of India F F I सर्वोत्कृष्ट विदेशी चित्रपट श्रेणीसाठी या चित्रपटाला नामांकन मिळाले आहे. नक् नीट लक्षात ठेवा, सर्वोत्कृष्ट विदेशी श्रेणीसाठी. दोन हजार पंचवीससाठीच्या सत्त्याण्णवव्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारतातर्फे लापता लेडीज चित्रपटाची निवड करण्यात आली. निवड समिती अध्यक्ष जानू बरुआ. हं निर्माते कोण? आमिर खान, ज्योती देशपांडे आणि दिग्दर्शक किरण राव. आता कसं लक्षात ठेवा, दिग्दर्शक किरण राव, एक तर दोघांपैकी एक काहीतरी लक्षात ठेवा. जर निर्माते आमिर खान म्हटलं तर दिग्दर्शन किरण राव यांच्याकडे द्यायचं, म्हणजे लक्षात ठेवायचं. आता मी कसं लक्षात ठेवलं, निर्मात्याचा नी आणि आमिरचा आ, ठीक आहे. मग आ नी, आ नी म्हणजे आ फॉर आमिर खान, नी फॉर निर्माते, आणि मग जे डायरेक्टर राहतं ते किरण राव, ठीक आहे. आता कथानक काय आहे ते बघा, पण मराठीत लक्षात ठेवलं हे नीट लक्षात ठेवा आणि आमिर खानचं नाव आधी लक्षात ठेवलं, नाही तर मग पेपरमध्ये काहीच संदर्भ नाही लागवाय लागायचा की आणि का निया कादी काय काय काहीच नाही समजायचं, ठीक आहे. म्हणून ट्रिक्स लक्षात ठेवायला पण थोडंसं ठेवतानाच नीट स काय काय कन्फ्युजन होऊ शकतं हे आधीच ठ बघून घ्यायचं. आमिर खान म्हटलं की तो निर्माता आहे हे नीट लक्षात ठेवा आणि किरण राव दिग्दर्शक आहे. कथानक, पहिल्यांदाच सासरी जाणाऱ्या नववधूंची रेल्वे प्रवासादरम्यान अदलाबदल झाल्यानंतर जो गोंधळ उडतो तो या चित्रपटातून मांडण्यात आला आहे, ठीक आहे. प्रतिभा रंता, स्पर्श श्रीवास्तव, निश निनांशी गोयल, छाया कदम आणि रवी किशन यांच्या प्रमुख भूमिका आहेत आणि सगळ्यांनी ॲक्टिंग पण छान केलेली आहे. पुढे रॅमन मॅगसेसे पुरस्कार. रॅमन मॅगसेसे पुरस्कार बघून घेऊ. दोन हजार चोवीस सहासष्टाव्या क्रमांकाचे दोन हजार चोवीसचे रॅमन मॅगसेसे पुरस्कार. तर कोण कोण आहे मी वाचून दाखवते आणि नंतर मग सांगते लक्षात ठेवायचे कसे. हां, Nguyen Phuong Vietnam, Farwiza Farhan Indonesia, Miyazaki Hayao Japan, Rural Doctors Movement Thailand, Karma Phuntsho Bhutan. Nguyen Phuong कार्य काय? व्हिएतनाम युद्धातील पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी. नंतर फरविजा फरहान इंडोनेशियाच्या आचे प्रांतातील सुमात्रा बेटावरील सव्वीस लाख हेक्टरवरील पसरलेल्या जंगल परिसर ल्युसर परिसंस परिसंस्थेचे संरक्षण करणाऱ्या समूहाचे नेतृत्व फरहान करतात. मियाजाकी ह्याओ आपल्या कलेच्या माध्यमातून मुलांना समोर केल्या जाणाऱ्या विविध समस्यांच्या प्रभावी मांडणी, ॲनिमेटर. रुरल डॉक्टर्स मुवमेंट ग्रामीण गरिबांशी पुरेशी आणि परवडणारी आरोग्य सेवा सुरक्षित करण्यासाठी त्यांच्या दशकभराच्या कार्याचा गौरव. कर्मा फुंटशो बौद्ध धर्म आणि भूतानच्या समृद्ध इतिहास आणि सांस्कृतिक वारसा क्षेत्रातील शैक्षणिक कार्य. तर आता एवढं बघू रॅमन मॅगसेसे पुरस्काराविषयी. आशिया खंडातील प्रति नोबेल म्हणून ओळखला जातो. स्थापना एकोणावीसशे सत्तावन्न, पहिला पुरस्कार एकोणावीसशे अठ्ठावन्न आणि फिलिपाईन्स अध्यक्ष रॅमन मॅगसेसे यांच्या स्मरणार्थ. कोणते? फिलिपाईन्सचे अध्यक्ष रॅमन मॅगसेसे यांच्या स्मरणार्थ. पहिले भारतीय विजेते विनोबा भावे एकोणावीसशे अठ्ठावन्न. आता मला काय वाटतं माहिती का, याच्यात आत्ता तरी भारतीयाचं नाव नाही आहे, बरोबर, त्यामुळे प्रश्न विचारण्याचे चान्सेस कमी आहेत. तरी मी काय करते, तुम्हाला कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं ते सांगते. बघा लक्षात राहतं का, कारण मला नाही वाटत खूप विचारलं जाईल, पण विचारलं जरी गेलं तरी आपल्याला उत्तर टॅकल झालं पाहिजे किंवा जोड्या लावायला विचारलं त्यांना करायचं असेल अवघड प्रश्न तर आपल्याला आलं पाहिजे. हे बघा, गुएन फुओंग व्हिएतनाम, गुएंगचं गु हे घ्यायचं आणि व्हिएतनामचं नाम आणि काय गुमनाम. आता म जरी नाही आहे तरी गुला काहीतरी मला हे काहीतरी जोडायचं, काहीतरी अक्षर तयार करायचं आहे, अक्षर नाही शब्द तयार करायचा, म्हणून गुमनाम. गुवरून गुएन फुआंग आणि व्हिएतनामचं नाम घेतला व्हिएतनाम, ठीक आहे. फरविजा फरहान, आता जिथे फरफरील ना तिथे इंडो इंडो लक्षात ठेवायचं, फरफर इंडोनेशिया, फरफर इंडो, फरफर इंडो असं लक्षात ठेवा. मियाजाकी ह्यामो हे जपानचे, हे लगेच लक्षात राहते, त्यामुळे याच्यासाठी ट्रिक नाही. रुरल डॉक्टर्स मुवमेंट म्हटलं तर काय लक्षात ठेवायचं, डॉक्टरांचा थाट, डॉक्टर डॉक्टरांचा थाट, था था थायलंड. हां, आणि कर्मा फुंडशो भूतानचे हे कसं लक्षात ठेवा, तर भूताचं कर्म, भूताचं कर्म अशा पद्धतीने लक्षात राहतात. ठीक आहे. आता बाकी काय लक्षात ठेवाल? गुएंग फुआंग यांचं काय व्हिएतनाममधील युद्ध युद्धातील पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी. नंतर फरविजा फरहान इंडोनेश इंडोनेशियाच्या आचे प्रांतातील सुमात्रा बेटाजवळील सव्वीस लाख हेक्टरवरील पसरलेल्या जंगल परिसर ल्युसर परिसंस्थाचे संरक्षण करणाऱ्या समूहाचे नेतृत्व करतात. ठीक आहे. आता कसं लक्षात ठेवा माहिती का, व्हिएतनामचं युद्ध तसंही प्रसिद्धच आहे, त्यामुळे व्हिएतनाम म्हटलं की युद्धातील पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी. फरहिजा फरहान मी काय म्हटलं, फरफर करून इंडोनेशिया लक्षात ठेवा. आता इंडोनेशिया खूप बेटांचा बनलेला आहे, त्यावरून आणि बेट बेटं पण काही काही धोक्यात आलेली आहे, त्यावरून बेटांशी रिलेटेड सुमात्रा बेट तर खूप मे महत्त्वाचं आहे इंडोनेशियाचं. मग इंडोनेशियाचा सुमात्रा बेटावर वर जे जंगल आहे त्याचं नेतृत्व मियाजाकी ह्याओ. तर हे लक्षात ठेवा की आपल्या कलेच्या माध्यमातून मुलांना समोर केल्या जाणाऱ्या विविध समस्यांच्या प्रभावी मांडणी animator. Rural doctors movement, doctors आहे ना, मग काय इथे आरोग्यसेवेशी संबंधित. हां, आणि कर्मा फुंशो हे तर मी सांगितलं भूताचं कर्म म्हणून भूतांशी रिलेटेड. आणि तिथे काय मग बौद्ध धर्माचाच प्रसार, म्हणजे बौद्ध धर्मच आहे ना तिथे, मग त्यावरून बौद्ध धर्म आणि भूतांच्या समृद्ध इतिहास आणि सांस्कृतिक वारसा क्षेत्रातील शैक्षणिक कार्य राहील अशा पद्धतीने लक्षात. आता बघूया आजची शेवटची न्यूज जी आहे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार दोन हजार बावीस. पुरस्कार जाहीर ऑगस्ट दोन हजार चोवीस, पुरस्कार वर्ष दोन हजार बावीस हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आत्ता आपण दादासाहेब फाळके बघितला पुरस्कार, त्याचंही पुरस्कार वर्ष दोन हजार बावीसचं होतं आणि याचंही पुरस्कार वर्ष दोन हजार बावीसचं आहे, पुरस्कार क्रमांक सत्तरावा. परीक्षक मंडळ अध्यक्ष Neel Panda non feature, Rahul Khail feature चित्रपट, गंगाधर मुदलियार ज्युरी. बरं ठीक आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट अट्टम the play Malayali चित्रपट आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट अट्टम the play. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक सूरज बडजात्या उच उंचाई. सर्वोत्कृष्ट अभिनेता रिषभ शेट्टी कांतारा. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नित्या मेनन थिरुचित्रंबलम आणि मानसी पारेख कच्छ एक्सप्रेस. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट वाळवी. सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट गुलमोहर. सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट कांतारा.
अट्टम चित्रपटाला एकूण तीन पुरस्कार मिळाले. अट्टम दिग्दर्शक आनंद एकर्षी. सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट संकलन आणि सर्वोत्कृष्ट पट पटकथा असे हे तीन पुरस्कार मिळाले. नीट लक्षात ठेवा अट्टम चित्रपटाला. हां, दिग्दर्शक कोण आहे? आनंद एकर्षी. चित्रपटासाठी, संकलनासाठी आणि पटकथेसाठी. राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये मराठी चित्रपट, सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट वाळवी, दिग्दर्शन परेश मोकाशी. सर्वोत्कृष्ट ऐतिहासिक संकलन आणखी एक मोहेंजोदारो, दिग्दर्शक अशोक राणे. आता कसं लक्षात ठेवा की ऐतिहासिक संकलनमध्ये आणखी एक मोहेंजोदरो, आपल्याला उत्तर लगेच टिक होईल मोहेंजोदरो बघितल्यानंतर. पण दिग्दर्शक अशोक राणे कसं लक्षात ठेवा, अशोक अशोक या शब् शब्दावरून लक्षात ठेवाय. कसं, आता मोहेंजोदरो हे प्राचीन भारतातलं आहे, पण अशोक हे नाव मध्ययुगीन भारतातलं आहे, बरोबर. त्यामुळे इतिहासाशी रिलेटेड एक कॅरेक्टर आहे अशोक किंवा अशोका, हां, किंग अशोका. मग अशा पद्धतीने मोहेंजोदरोचं दिग्दर्शन अशोक यांनी केलं. अशोक कोण? अशोक राणे, असं लक्षात ठेवा. नंतर सर्वोत्कृष्ट माहितीपट, सर्वोत्कृष्ट narration voice over Murmurs of the Jungle Adi Gunjan आणि सर्वोत्कृष्ट आर्ट्स कल्चर फिल्म वारसा, दिग्दर्शक सचिन सूर्यवंशी. ठीक आहे, आता एकदा पुन्हा सांगते. सर्वोत्कृष्ट चित्रपट अट्टम the play जो मल्याळी आहे, दिग्दर्शक सूरज बडजात्या, उंचाई सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, अभिनेता रिषभ शेट्टी कांतारा, अभिनेत्री नित्या मेनन आणि मानसी पारेख. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट नीट लक्षात ठेवा वाळवी, हां. सर्वोत्कृष्ट हिंदी गुलमोहर आणि सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपट कांतारा. ठीक आहे, राहील लक्षात. आता आपण हे ब्रॅकेटमध्ये जे दिलं आहे, ब्रॅकेट किंवा चौकटीत जे दिलं आहे ते बघून घेऊ. पूर्वीचे नाव, दिग्दर्शकाच्या सर्वोत्कृष्ट पदार्पण चित्रपटासाठी इंदिरा गांधी पुरस्कार, बदललेले नाव दिग्दर्शकाचा पदार्पणातील सर्वोत्कृष्ट चित्रपट. ठीक आहे. पुरस्काराची रक्कम आधी निर्माता आणि दिग्दर्शकामध्ये विभागली जात होती, ती आता फक्त दिग्दर्शकाला दिली जाणार. आता पूर्वीचे नाव, राष्ट्रीय एकात्मतेवरील सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा नरगिस दत्त पुरस्कार आता राष्ट्रीय सामाजिक आणि पर्यावरणीय मूल्यांना प्रोत्साहन देणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून ओळखला जाणार. ठीक आहे, पूर्वीचं नाव आणि आत्ताचं बदललेलं नाव नीट लक्षात ठेवा. या श्रेणीमध्ये सामाजिक समस्या आणि पर्यावरण संरक्षणासाठी पुरस्कार श्रेणी एकत्र करण्यात आल्या. ठीक आहे. दादासाहेब फाळके पुरस्कार रक्कम दहा लाखांवरून पंधरा लाख करण्यात आली.
सुवर्णकमळ रक्कम तीन लाख करण्यात आली, रजत कमळ रक्कम दोन लाख करण्यात आली आणि सदर बदल दोन हजार बावीसच्या सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारापासून करण्यात येणार, जे पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये जाहीर होतील. ठीक आहे, ही बदललेली नावं नीट लक्षात ठेवा, आधीची कोणती आणि आत्ताची कोणती. ठीक आहे, बदललेल्या रकमा नीट लक्षात ठेवा आणि सगळ्याच लक्षात ठेवा. दादासाहेब फाळके पुरस्काराची दहावरून पंधरा लाख, सुवर्ण कमळाची तीन लाख, रजत कमळाची दोन लाख. ठीक आहे, आणि कधीपासून स्टार्ट होणारे हे सगळे बदल? दोन हजार बावीसच्या सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारापासून. ठीक आहे, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण काही पुरस्कार आज कंप्लीट केलेले. लव लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.